महाराजांचं नाव उमेदवारीला आलं त्यावेळा मी त्यांना स्वतः जाऊन भेटलो होतो आणि त्यांना विनंती मी केलेली होती की आमचं सर्वांचं एक नातं तुमचं वेगळं आहे, तुम्ही छत्रपती आहात आणि सगळेजण आम्ही तुमच्याकडे आदरानं बघतोय, तुम्ही कुठल्या तरी एखाद्या पक्षाची पार्टी होणे अशी आमची विनंती आहे आणि या निवडणुकीमध्ये आपण उतरू नये. अनेक आरोप आणि प्रत्यारोपांना निवडणुकीमध्ये तोंड द्यावं लागतंय आणि ते आम्हाला आवडणार नाही अशी भावना मी व्यक्त केलेली होती. परंतु काही लोकांना ज्याचा उल्लेख संजय मंडलिकांनी केला, स्वतःची लोकसभेची निवडणूक त्यांना टाळायची होती आणि छत्रपती शाहू महाराजांच्या अंगावरती झूल चढवायची होती, त्यांना सन्मान करायचा असता तर परवा झालेल्या राज्यसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना खासदार त्यांना करता आलं असतं. एकदा त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांना भारतीय जनता पक्षाने राज्यसभेचं खासदार केलं होतं, तसाच सन्मान दिला असता आणि त्यांची इच्छाच होती राजेंची महाराजांची तरी पूर्ण करता आली.
कायम लक्षात ठेवा, मान गादीला खरं मत.
केंद्रात मोदी सरकार, संजय मंडलिक खासदार.